आज नौ ऑगस्ट क्रांती मैदान, स्तंभ ग्राउंड रोड येथे शेकडो गिरणी कामगारांनी पुष्पचक्र आणि फुले अर्पण केले.
वंदे वंदे. आजच्या दिवसाचा विशेष म्हणजे नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस, ज्यावेळेस देश पारतंत्र्यामध्ये होता त्यावेळेस स्वतः आठ तारखेला इथेच ह्याच मैदानामध्ये महात्मा गांधी, पंडित नेहरू यांच्या मान्यवरांची एक मोठी सभा झाली आणि नऊ तारखेला त्या इथे नऊ तारखेला त्यांना अटकही झाली मोठी सभा घेतल्यामुळे. आणि त्यावेळेस त्यांनी चले जावची घोषणा केली की भारत छोडो म्हणून त्यांनी स- चले जावची घोषणा केली. त्याचं औचित्य साधून सध्या गिरणी कामगारांचे प्रश्न बरेच आहेत आणि सध्याचं सरकार वेळ काढूपणा काढतंय, कारण काय मुंबईला मुंबईमध्येच गिरणी कामगाराचं संपूर्ण पुनर्वसन झालं पाहिजे. ज्या गिरणी कामगारानं मुंबई घडवली, म्हणजे मुंबईने सर्व मुंबईला एक वेगळं रूप दिलं कामगारांचं, आणि पी एफ असो म्हणा, बोनस असो किंवा इतर कुठल्याही सुविधा ते कोणाला काही माहिती नव्हत्या, त्या गिरणी कामगारांच्या संघटनेने आणि ते अंमलात आणले. आणि मुंबईमध्ये मुंबईमध्ये गिरणी कामगारांचं वैभव होतं आणि गिरणी कामगार लाखो गिरणी कामगार जेव्हा गिरण्या सुटायच्या तर रस्ते सगळे पांढरे शुभ्र व्हायचे, सगळे जिकडे बघेल तिकडे टोपी, आणि एक अर्थव्यवस्था गिरणी कामगार टिकून राहिली होती. पण दिवसांतर कालांतराने जडणघडणीमध्ये मुंबई गिरणी कामगार एकोणीसशे ब्याऐंशीला जो बाहेर फेकला गेला तो अजून आलाच नाही मुंबईमध्ये. एकोणीसशे ब्याऐंशीला संप झाला आणि त्या संपाला अजून तो संप पण मिटला नाही. पण माझा म्हणण्याचा उद्देश आहे की जे गिरणी कामगार दीड लाख अडीच लाख गिरणी कामगार आहेत त्यांना जर त्यांचं मुंबईमध्ये घर दिलं आणि मुंबईमध्ये संपूर्ण पुनर्वसन झालं तर पुन्हा एक मुंबईमध्ये मराठीचं अस्तित्व निर्माण होईल आणि मराठीचा जो टक्का घसरलाय तो पुन्हा एकदा मुंबईमध्ये होईल. आणि ज्या गिरणी कामगाराने चाळीस चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या डिग्रीमध्ये टेम्परेचरमध्ये काम केलं, दोन दोन वेळा बनीन पिळत होता, त्या गिरणी कामगाराला तुम्ही मुंबईच्या बाहेर फेकताय. आणि जो जी आर काढलाय पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो जी आर काढला त्या जी आरमध्ये लिहिलंय, साधा उल्लेख लिहिलाय, जर तुम्ही मुंबईचा घर मुंबईच्या बाहेरचं घर जर नाकारलं तर तुम्ही तुम्हाला बाद केलं जाईल. त्या जी आरचा आम्ही निषेध करतो आणि तो जी आर कुठल्या ह्याच्यामध्ये जी आर रद्द केला पाहिजे आणि गिरणी कामगार संपूर्ण पुनर्वसन मुंबईतच झालं पाहिजे, हे आम्ही आमच्या मतावर ठाम आहोत.
माझे वडील कमला मिलमध्ये जॉबर म्हणून कामाला होते आणि ते एक्सपायर झाल्यानंतर आता त्यांचा वारस म्हणून मी आलो आहे. तर मला एकच सांगायचं आहे, तुमची लाडकी बहीण, लाडका भाऊ, इवन तुम्ही काही ना कोणालाही न मागता तुम्ही मुंबईमध्ये स्टेडियम बांधून देताय आणि आणि मुंबईमध्ये स्टेडियम बांधून देताय आणि कोणालाही न म्हणजे गिरणी कामगार इतक्या वर्षापासून झगडतोय. आम्ही आमच्या स्वतःला, आमच्या वडिलांना घाम गाळताना बघितलं, त्यांचे कष्ट आम्ही बघितले लहानपणापासून. तर आम्ही इतकी वर्ष झगडतोय, त्यांचं स्वप्न आम्हाला पूर्ण करायचं आहे. म्हणून आम्ही सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही S R A S R एचा त्यांना रूम देताय, इवन बरं पार बरं म्हणजे परप्रांतीय इथे येऊन झोपड्या बांधतायत आणि त्यांना तुम्ही फुकटात रूम बांधून देतायत. आणि आमचे आमचे वडील, आमचे आम्ही इतक्या वर्षापासून मुंबईमध्ये राहिलेलो आहे आणि आम्हाला तुम्ही मुंबईच्या बाहेर टाकताय, हे बरोबर नाही आहे. याचा अर्थ तुम्ही आम्ही आम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही आम्हाला मुंबईमध्येच फुकटात आम्हाला घर पाहिजे, बस एवढंच आमची विनंती.
शकुंतला शंकर देसावळे, राहते जोगेश्वरीला. माझे मिस्टरांनी सेंचुरी मिलमध्ये अठरा वर्ष काम केले, न्यू ग्रेडमध्ये नऊ वर्ष काम केले, सत्ता वर्ष काम केले. सर्टिफिकेट वगैरे सगळं डॉक्युमेंट सगळे आहेत. वंचितासाठी फॉर्म भरलेले नाहीत. मिस्टर वारल्यावर मी गावी गेली, त्यामुळे मला माहिती नाही आहे की हे फॉर्म भरतात म्हणून. तर कृपा करून मंत्री लोकांनी आम्हाला वंचितासाठी फॉर्म काढावेत ही हात जोडून नम कळकळीची विनंती आहे. तीस वर्ष काम करून मराठ्यांनी र- रक्त गाळून इथं आम्हाला घर नाही म्हणजे कुणाला घर देणार आहे? हे घर कुणाला देणार? या मराठ्यांच्या गिरणी कामगारांचं घर आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांना मिळालंच पाहिजे घर. त्यांनी काम केलेलं आहे.